नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या घरामधले जे दोष असेल त्याविषयी बोलणार आहे की घरामधला दोष कसा दूर होईल, कुंडलीमध्ये कोणते काही दोष असेल तर काय करायला पाहिजे. खूप जण विचारतात की अशी काहीतरी मॅजिक रेमेडी सांगा मॅडम की त्याच्यामध्येच आम्हाला सगळ्या गोष्टींच्या म्हणजे असं म्हणतो की नाही उत्तरं मिळाली पाहिजे. खूप जण म्हणतात की मला पितरांचा दोष आहे, काही जण म्हणतात मला साडेसाती सुरू आहे, काही जण म्हणतात की माझ्या ग्रहदशेमध्ये मंगळ चांगला नाही आहे, मग काय करायला पाहिजे. आज हा जो दिवा आहे, मातीचा दिवा आहे हा, हे दिवे आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतील. म्हणून तुम्हाला पितृदोष जर असेल तर आपण म्हणतो ना की शुभ कार्य घरामध्ये होत नाही. जर आपल्याला साडेसाती असेल तर असं म्हणतात की आपल्याला आपल्या माइंडमध्ये पॉझिटिव्हिटी नाही तर निगेटिव्हिटी सगळ्यात जास्त येत असतं. तिसरी गोष्ट, आपला मंगळ जर चांगला नसेल तर आपल्यासोबत सगळं शुभ आणि लाभ सारखं होत नाही. आपण म्हणतो ना की मी काहीतरी करत आहे पण याच्यामधनं मला लाभ मिळत नाही. आज याच विषयी मी KiranThakur आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. पण सर्वात आधी आपल्या सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे. खूप जण मला लगातार ऑफिसच्या नंबरला कॉल करतात. तर बघा, मी एक ज्योतिष आहे, वास्तुतज्ञ आहे. जो माझा आपल्या चॅनलवर नंबर दिलेला आहे, ऑफिसचा आहे, तुम्ही अपॉइंटमेंट बुकिंग करू शकता. ज्यांना फेस टू फेस पुण्याला येणं शक्य नाही ते कॉलवरची अपॉइंटमेंट घेऊ शकतात. आणि वास्तूविषयी जर तुम्हाला वाटतं की माझी फी जास्त आहे, आम्ही मॅडम तुम्हाला आमच्याकडे व्हिजिटला नाही बोलवू शकत, तर आपल्या चॅनलला मी नेहमी वास्तूनुसार व्हिडिओ अपलोड करत असते, कारण मला माहिती आहे सगळ्यांना शक्य नाही. हे पण उपाय तुम्ही जेव्हा करणार तर तुम्हाला रिझल्ट मिळतील. आता मेन पॉईंटवर बोलूया. जसं शनी खराब आहे, घरामध्ये पितृंचा दोष आहे, तर काय करायला पाहिजे? दर शनिवारी, आता खूप जण म्हणतात हे किती शनिवार करायचं, तुम्हाला जसं जमेल तुम्ही 5 शनिवार करा, 11 शनिवार करा. घरची लेडीज असो या जेंट्स, कोणीही हा उपाय करू शकतं. आपल्याला असे मातीचे 5 दिवे लागणार आहे. मी एकच दिवा पेटून दाखवला आहे, पण आपल्याला 5 दिवे पेटवायचे आहे. या दिव्यामध्ये आपल्याला सरसो राईचं तेल टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये काळे तीळ येतील आणि आपल्याला हा उपाय शनिवारी रात्री करायचा आहे, संध्याकाळी सूर्यनारायण डुबल्याच्या नंतर. आपल्याला एक दिवा शनी भगवानांच्या मंदिरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला कुठेही शनी भगवानांचं मंदिर असेल तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. सेकंड, एक दिवा हनुमानजींच्या मंदिरामध्ये, ओके. आणि जे 5 दिवे आहे या 5 दिव्यांमध्ये सरसोचं तेल राहील आणि काळे तीळ राहतील. तिसरा दिवा एक काली मातेच्या मंदिरामध्ये. तुमच्या आजूबाजूला कुठेही कालींचं मंदिर असेल तर तिथे. आता तुम्ही म्हणणार मंदिर नाही आहे कालींचं, मग काय करायचं? जे पण देवीचं मंदिर असेल तिथे. चौथा दिवा भैरव बाबांच्या मंदिरामध्ये. आपण भैरव बाबांच्या मंदिरात जेव्हा लावणार आहे तर आपल्यामधले जो पण क्रोध आहे, ज्या गोष्टी वाईट आहेत त्या निघून जातील. पाचवा दिवा येणार, आपल्याला पाचवा दिवा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आपण जेव्हा आपल्या घरामध्ये दिवा लावणार आहे तर हा दिवा आपल्याला कसा प्रज्वलित करायचा आहे की जसं आपल्या घरामध्ये ही दक्षिण दिशा आहे, ओके, दक्षिण दिशेकडे त्या दिव्याचं असं मुख असलं पाहिजे, म्हणजे दक्षिण दिशा आपल्या घरातल्या पितरांची आहे. तर हा दिवा स्पेशल पितरांच्या नावाने झालाय. अशा प्रकारे हे 5 दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे आणि दर शनिवारी करा. जर लेडीज आता जात नाही काही जण शनीकडे, शनी महाराजांच्या मंदिरात, हनुमानजींच्या, तर घरच्या मुलांना पाठवा, मिस्टरांना पाठवा. पण असे 5 दिवे आपल्या घरनं दर शनिवारी जडलेच पाहिजे. जेव्हा तुम्ही हे रेमेडी करणार तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील. पितृंचा दोष दूर होईल, तुमच्या घरातल्या इडापिडा दूर होतील. जर त्या जागेवर भूतबाधा काही पण असेल, घरातलं कोणी चिडचिड करत असेल तर सगळ्या गोष्टी दूर होतील. म्हणून मी नेहमी प्रयत्न करत असते की आपल्या प्रश्नांची उत्तरं मी व्हिडिओद्वारा देऊ, कारण जेव्हा मी व्हिडिओ बनवते तर खूप जणांचे खूप चांगले फीडबॅक असतात की ताई हा उपाय केलाय, खूप चांगला रिझल्ट येत आहे. करा, पण कर्मानुसार करा, नाहीतर मी कोणाचं मन दुखून हे उपाय करत आहे तर त्याचं फळ मिळणार नाही. हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला आणखीन काय अपेक्षित आहे की मी कोणत्या विषयावर बोलायला पाहिजे, कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. धन्यवाद.